लोकसभेच्या निकालानंतर हवेत गोळीबार करण्याचा सातत्यानं प्रकार तुतारी गटाकडून होतोय. कालपर्यंत जी लोकं म्हणत होती की अजितदादांचे अनेक आमदार त्यांच्या संपर्कात आहेत, मात्र त्यांच्या या बाष्कळ बोलण्याला काही अर्थ नाही. मी कालची महत्त्वपूर्ण बैठक जी ट्रायडंट हॉटेलला पार पडली त्याचा साक्षीदार आहे. बैठकीनंतर तुतारी गटाच्या 2 ते 3 आमदारांनी संपर्क केला आहे. माहिती अंती असं लक्षात येतं आहे की येणारं अधिवेशन आणि 28 जूनला मांडण्यात जाणारा अर्थसंकल्प हे डोळ्यासमोर ठेवून आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला कामं करायची आहेत, म्हणून आम्हाला तुमच्यासोबत यायचं आहे, अशी चर्चा 2 आमदारांची आमच्या वरिष्ठातील काही वरिष्ठांसोबत झालेली आहे. त्यांची नावं पण मला माहीत आहेत, पण यावेळी त्यांचं नाव घेणं योग्य राहणार नाही, कारण तुतारी गटाचा नव्याने उदयाला आलेला नेता यांच्याकडून त्यांच्या जीवाला पण धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र लवकरच आमचे आमदार त्यांच्या संपर्कात आहेत की त्यांचे 3 आमच्याकडे येत आहेत हे तुम्हाला अधिवेशन होईपर्यंत दिसेल.